इथलं वातावरण एवढं सुंदर आहे, म्हणजे नैसर्गिक पण आहे, प्लस इथे सोयीसुविधा खूप चांगल्या आहेत. म्हणजे म्हटलं की आम्हाला एक सेपरेट त्यांनी एक बंगलोसारखं दिलेलं आहे, त्याच्यात टू बेडरूम्स आहेत सेपरेटली, म्हणजे आणि दहा लोक आरामात राहू शकतो.
मित्रांनो, रोजच्या दगदगीच्या जीवनात निवांत अशा ठिकाणी जाऊन आपण आपल्या फॅमिली आणि मित्रमंडळीसोबत मौज मजा करावी असे प्रत्येकाला वाटत असते. असंच रिसॉर्ट बदलापूर शहरापासून जवळच्या अंतरावर आहे. Shri Sai Riddhi Srushti Farm And Resort Badlapur हे मुंबईच्या जवळ असल्याने मुंबईकरांसाठी बदलापूर हे एक पिकनिक स्पॉट म्हणून प्रसिद्ध आहे. आणि आज मी आपल्याला माझा रि-, ह्या रिसॉर्ट संदर्भातील जो अनुभव आहे तो आपल्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये रिसॉर्टचा ओव्हरव्ह्यू कसा आहे, येथे राहण्याची खाण्याची सोय कशी आहे, येथील पॅकेजेस कसे आहेत, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर अधिक माहिती जाणून घ्यायची असेल स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन तुम्ही माहिती अधिक घेऊ शकता. तर मित्रांनो, मुंबई आणि ठाणेपासून जवळच्या अंतरावर असलेल्या श्री साई रिद्धी सृष्टी फार्म आणि रिसॉर्टची लोकेशन लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ड्रोनच्या माध्यमातून रिसॉर्टचा ओव्हरव्ह्यू आपण पाहू शकता. दिवसा आणि रात्री खूप सुंदर असा नजारा आपल्याला इकडून पाहायला मिळतो. रिसॉर्टवर एंट्री केल्यावर उत्तम अशी पार्किंगची जागा आहे. रिसॉर्टमध्ये आत जाताना छान प्रकारे नारळाची झाडे लावलेली आहेत. गार्डनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पाहायला मिळतात, जसे की शेवगाची भाजी, मेथीची भाजी, लाल माठ असे अनेक प्रकारच्या भाज्या आपल्या येथे पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, इथे बरीच प्रकारची झाडे आहेत, त्याच्यापैकी आंब्याची झाडे ही बऱ्याच प्रमाणात मोहरलेली पाहायला मिळतात. मित्रांनो, येणाऱ्या मे महिन्यामध्ये पर्यटकांना आंब्याची मेजवानी नक्कीच मिळेल असं वाटतं. रूमबद्दल सांगायचं झाल्यास स्पेशियस असं रूम आपल्याला इकडे पाहायला मिळेल. मोठ्या ग्रुपसाठीही येथे हॉल उपलब्ध आहे. रूमवर गेल्यावर नाश्त्याची सोय आहे. मोठा ग्रुप असेल तर लहानपासून मोठ्यांपर्यंत अनलिमिटेड फन करण्यासाठी मोठा स्विमिंग पूल आहे, जिथे मित्रमंडळीसोबत पाण्यात खेळण्यात वेगळीच मजा असते. येथे तुम्हाला ड्रिंक करण्याची सोय पण उपलब्ध करून दिली आहे. आपल्या मित्रमंडळीसोबत दिल खुलास डान्स करण्यासाठी रेन डान्स आहे. क्रिकेटचा छोटा ग्राउंड आहे जिथे तुम्ही बॉक्स क्रिकेट खेळू शकता आणि बरेच गेम आपल्याला इकडे पाहायला मिळेल. संध्याकाळच्या वेळेस इथून सनसेट पाहायला विसरू नका. रात्रीची मजा वेगळीच आहे. येथे तुम्हाला बोनफायर ॲक्टिव्हिटी करायला मिळते, ज्यामध्ये तुम्हाला म्युझिकल नाईटचा आनंद घेता येतो.
आम्ही काल रात्री ते फार्म हाऊसला व्हिजिट केलं आहे. सेकंड टाईम व्हिजिट करतो आहे फार्म हाऊसला. खूप चांगला फार्म हाऊस आहे. जेवणाची क्वालिटी पण चांगली आहे, राहण्याची सोय पण चांगली आहे. आणि मेन म्हणजे इकडचे जे ओनर आहेत शांताराम डोलमरे, हे प्रत्येक गोष्टी आम्हाला त्यांनी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. म्हणजे कुठल्या गोष्टीची कमी नाही लागली. आणि रेटिंग बोलताना तर मी माझ्यासाठी तर फाय स्टार रेटिंग दिला आणि मी रिकमेंड करेल बाकीच्यांना की तुम्ही सगळ्यांनी एकदा इकडे नक्कीच व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच हा फार्म हाऊस आवडेल.
इकडचं फूडही खूप छान होतं आणि आम्हाला स्विमिंग टँकमध्ये पण खूप मजा येते आणि फारशी रश नसल्यामुळे आम्ही हा स्पॉट एन्जॉय करतो आहोत.
महानगरपालिकेचे कर्मचारी आहोत. इथे आल्यापासनं आम्हाला जी काय सोय झाली आमची नाश्त्याची, प्रथमतः आम्हाला जे कांदे पोहे दिले ते फारच स्वीट आणि गोड होते. त्यानंतर आम्हाला भजीही मिळाली, कांदा भजी, ती पण उत्तम प्रकारची होती, सुंदर. आणि रात्रीचं जे जेवण होतं ते फार सुंदर होतं. एकंदरीत आम्ही तेव्हापासून आजच्या मॉर्निंगपासून खूप एन्जॉय केला इथे.
इथलं वातावरण एवढं सुंदर आहे, म्हणजे नैसर्गिक पण आहे, प्लस इथे सोयीसुविधा खूप चांगल्या आहेत. म्हणजे म्हटलं की आम्हाला एक सेपरेट त्यांनी एक बंगलोसारखं दिलेलं आहे. त्याच्यात टू बेडरूम्स आहेत सेपरेटली, म्हणजे आणि दहा लोकं आरामात राहू शकतो. एक हॉल आहे. बरं, कस्टमाइज ते फूड आम्हाला प्रोव्हाइड करतात सांगितल्याप्रमाणे.
Very good.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही अवेलेबल आहेत आणि खूपच म्हणजे रिजनेबल रेटमध्ये आम्हाला हे सगळं इथे उपलब्ध झालं. आणि संतोष दादा पण आमचे म्हणजे चांगले मित्र आहेत.
तर मित्रांनो, पॅकेजच्या संदर्भात सांगायचं झाल्यास पंधराशे रुपयेपासून रूम उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर अधिक माहिती जाणून घ्यायची असेल स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन तुम्ही माहिती अधिक घेऊ शकता. तर एकदा बदलापूरमधील श्री साई रिद्धी सृष्टी फार्म आणि रिसॉर्टला एकदा अवश्य भेट द्या. या रिसॉर्ट संदर्भात तुमचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या पर्यटकांना त्याची माहिती मिळू शकेल. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.